राहुरी तालुक्यामध्ये सर्वाधिक सर्वांगीण विकासाची कामे एकट्या उमऱ्या गावामध्ये झाले असल्याचे प्रतिपादन पंचायत समितीचे माजी सदस्य सुनील आडसुरे यांनी केलंय. राहुरी तालुक्याचा पूर्व भागात असलेल्या उमरे ग्रामपंचायतची आज गावच्या विकासाच्या दृष्टीने विचारविनिमय करण्याकरिता ग्रामसभा आयोजित केली होती. सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच सुरेश साबळे हे होते, तर डॉक्टर कारखान्याचे माजी चेअरमन नामदेव ढोकणे, माजी संचालक साहेबराव दुसिंग, उपसरपंच संजय आडसुरे, ग्रामसेवक एम एन रगड, कृषी अधिकारी बनकर, कामगार तलाठी जाधव, पोलीस पाटील गोरक्षनाथ देव्हारे उपस्थित होते. सुनील आडसुरे पुढे बोलताना म्हणाले की गावामध्ये कुठल्याही नेत्याशिवाय गावचा विकास होत नसतो. आपल्या गावामध्ये माजी आमदार प्राजक्त तनपुरे तसेच नामदार राधाकृष्ण विखे यांचे समन्वय असल्याने दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून गावाच्या विकासासाठी निधी उपलब्ध करून विकास करण्यात आला आहे. या प्रसंगी समालोचक आप्पासाहेब ढोकणे, गंगाधर आडसुरे, बाबासाहेब सासवडे, दीपक ढोकणे, गणेश ढोकणे, कैलास आडसुरे, भाऊसाहेब तांबे, दत्तात्रय तरवडे, गोरक्षनाथ शेजू, लक्ष्मण पटारे, भाऊसाहेब दुशिंग, अशोक ढोकणे, भास्कर दरंदले, दीपक पंडित, साहेबराव गायकवाड, अंगणवाडी सेविका यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या मॅडमच्या तिकडे गटर योजना आहे, मनीषा मॅडमच्या तिकडे. आता लोक म्हणते तिकडल्या बाजूला तिकूनच पाहिजे, इकडल्या बाजूला इकूनच पाहिजे. ते जर लोक आड यायला लागले त्याला कोणी उभं राहायचं? कामं जर कर, हा हे पी ब्लॉक कधी झाला, अमरधाममध्ये पी ब्लॉक कधी झाला, सरकारी दवाखान्यात पी ब्लॉक कधी झाला, हा मारुती मंदिरापुढं पी ब्लॉक कधी झाला, सुनील आडसुरे नामदेव ढोकणे आणि साहेब ऋतू कशा घरी झाली का? हा नाही नाही, हे काम नाही का गावाची? का आमच्या घरी नेलं आम्ही कोणी? जरी आम्ही समजा कार्यकर्ते जरी असलो, अरे आम्ही दूरदृष्टीनंच निर्णय घेतलेले आहेत ना.
इकडे आपलं काम ठोसं
नाही का नाही? चुकीचं आहे का?
पुढच्या
कोणाच्या घरी केलं का काम? आज या आपल्या तालुक्यात जेवढे काम नाही झाले ना, मी सांगतो दोन्ही पार्टीला नेते असल्यामुळं तनपुरीची सत्ता असल्यानंतर डायरेक्टरने आम्ही काही प्रयत्न केले असतील, कर्डिले साहेब विखे पाटील सत्ता आल्यानंतर भावना त्यांनी केले असेल. आणा बरं तुम्ही काम, एक काम सांगा मला, कोण गेलाय माहिती लाल तिने काम आणलं, तिने आणलं बो ठासून ठोसून काम. उगाच बोलायचं म्हणून काही बोलायचं नुसतं का?
त्याला बक्षीस काम आणणार बक्षीस का काम आणणार बक्षीस ठेवू नाही का?
हा नाही नाही, काम आणले तर काय कोण कोणी आणलं सांगा ना.
नाही नाही, एखादं कोणी आणत असेल त्याला का नुसतं आपलं काय पोर खेळावून चाललं.
एखाद्याने म्हणा का हा रस्ता मी आणला. मॅडम.
Uttar Maharashtra News Network साठी जालिंदर ढोकणे, राहुरी.